jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri जिल्ह्याची खबरबात. या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत. नगर तालुक्यातील चिंचोडी पाटील गावातील सोनार गल्ली येथील श्रीराम मंदिरातून रामाच्या पादुकासह मंदिराची दानपेटी चोरणारा आरोपी नगर तालुका पोलिसांच्या पथकाने 24 तासात पकडला आहे. महादेव बाळू माळी असं पकडलेल्या आरोपीचं नाव असून त्याच्याकडून चोरलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ग्रामसेवकाच्या न्याय हक्कासाठी व जुन्या पेन्शन योजना लागू होण्यासाठी पुकारलेल्या काम बंद आंदोलन कालावधीमधील 4 दिवसाचे विना वेतन पगार देण्याबाबतचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी काढले आहेत, अशी माहिती ग्रामसेवकांचे नेते एकनाथ ढाकणे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. पंकजा मुंडे यांचे अनेक समर्थक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहेत. आता ahmednagar जिल्ह्यातील नेवासा येथील एका कार्यकर्त्याने 5 लाखांचा धनादेश मुंडे यांना दिला आहे. पंकजा मुंडेंना ahmednagar च्या नेवासा येथील एका कार्यकर्त्याने निवडणुकीच्या खर्चासाठी 5 लाखांचा हा धनादेश दिला आहे. हा धनादेश पंकजा मुंडेंनी स्वीकारला असला तरी तो वटवणार नसल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. सध्या राजकीय वर्तुळात सोशल मीडियात याच कार्यकर्त्याची चर्चा रंगली आहे. कीर्तन हे मनोरंजनाचे किंवा हसण्याचे साधन नाही, तर अधर्मी लोकांना धार्मिक बनवण्याचे साधन आहे. भरकटलेल्या लोकांना अध्यात्म मार्गावर आणण्याचे कीर्तन हे एक प्रभावी माध्यम आहे. साधू संत हे कीर्तनातूनच आपल्याला भक्तीचा मार्ग दाखवतात. गुरुकृपा असल्यास भक्त हा यशस्वी होतो. परमार्थ करा, देवाची भक्ती करा, आयुष्यात कधी काही कमी पडणार नाही. संतांच्या दाखवलेल्या मार्गाने आपण जोपर्यंत चालत नाही तोपर्यंत भगवंताची प्राप्ती होत नाही, असे प्रतिपादन बालमटाकळी येथील श्री क्षेत्र संस्था नारायणदास गडाचे मठाधिपती महंत बालकदास महाराज यांनी केलंय. संगमनेर शहरातील जोर्वे नाका परिसरातील जोर्वे गावातील विद्यार्थ्यांना मारहाण झाल्याने तणावाचे वातावरण आहे. या घटनेतील आरोपींना अद्याप अटक करण्यात न आल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. त्यामुळे 27 मार्च रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या जन आक्रोश मोर्चाच्या दरम्यान संगमनेर शहर पोलीस ठाण्यात वेढा घालण्याचा निर्णय जोर्वे ग्रामस्थांनी घेतला आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन सतर्क झाली आहे. जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शेतात गांजाची लागवड करण्यात आल्याचा प्रकार नगर जिल्ह्यातील पोकडी गावामध्ये घडला. या प्रकरणी MIDC पोलिसांनी दमदार कामगिरी करत लाखभर रुपये किमतीचा 37 किलो गांजा जप्त केला असून पैशाचा हव्यासापोटी गांजा लागवड करणाऱ्या आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला. यादव नाना साबळे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. नगरमधील धनगरवाडी येथील शुभम ट्रेडर्स शोरूममध्ये वॉचमनचे हातपाय बांधून शोरूममधून चोरी करणारे चोरटे स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले. प्रवीण श्रीधर काळे, ज्ञानेश्वर मनोहर जाधव व संतोष अशोक कांबळे अशी आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून 10 LED TV जप्त देखील करण्यात आल्यात. मराठा आरक्षणाच्या संदर्भात महाराष्ट्रात ज्यांनी आंदोलने उभी केली असे मनोज जरांगे पाटील हे पारनेर या ठिकाणी महासंवाद बैठकीसाठी आले होते. यावेळी सकल मराठा समाज पारनेर यांच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांचे पारनेर शहरात जंगी स्वागत करण्यात आले. जेसीबीच्या साहाय्याने त्यांच्यावर पुष्पवृष्टी देखील करण्यात आली. पारनेर वेस बाजारतळ येथील महात्मा फुले पुतळ्याला मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी पारनेर बाजार तळावर भव्य महासंवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला 20,000 पेक्षा जास्त मराठा बांधव उपस्थित होते. यावेळी उपस्थित मराठा बांधवांना मनोज जरांगे पाटील यांनी मार्गदर्शन देखील केलंय. संगमनेर शहरातील मदिना नगर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी आणि शहर पोलिसांच्या पथकाने छापा टाकून 4 लाख रुपयांचे 2000 किलो गोमांस जप्त केले आहे. यामुळे अवैधरित्या कत्तलखाने चालवणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. असीन कुरेशी असं आरोपीचं नाव आहे. नुकतीच 12वीची परीक्षा झालेल्या 16 वर्षीय मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून लग्न करण्याचे आमिष दाखवून पळून नेणाऱ्या युवकाला नगर तालुका पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने अवघ्या 3 तासात पकडलंय. सोहेल मकबूल शेख असं या आरोपीचं नाव आहे. पीडित मुलीच्या जबाबावरून त्याच्यावर पोक्सो व अत्याचाराचे वाढीव कलम ही लावण्यात आले आहे असून न्यायालयाने त्यास 4 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.